तर नमस्कार मित्रांनो आता मुंबईमध्ये मराठा मोर्चा चालू आहे मनोज जारांगे साहेब हे उपोषणाला बसले असतानाच आपले मान्य मंत्री नितेश राणे यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे त्या स्टेटमेंटमध्ये ते स्टेट बोलत आहेत की मनोज जारांगे साहेब यांच्या खांद्यावर बंदू बंदूक ठेवून मुख्यमंत्री साहेबांना टार्गेट केलं जात आहे आणि मराठा मोर्चांच्या जे आंदोलक आहे त्यांना येण्या जाण्याचा खर्च डिझेल वगैरे खर्च कुठून येतो काय येतं आम्हाला सगळं माहीत आहे असं एक त्यांचं स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंटमध्ये काय बोलतात काही नाही आपण तेवढं आता पाहू असं आहे की जळांग पाटलांची आमची जुनी ओळख आहे तो तसा एकदम प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला प्रामाणिक वाटतं की मराठा समाजाचं भलं व्हावं आरक्षण मिळावं मराठी मराठा मुलांना मुलींना त्या त्या पद्धतीने आणि संधी ही त्याची प्रामाणिक भावना आहे पण आज आपल्या राज्यामध्ये शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते भारतीय जनता पक्षाने शिंदे साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे ते पण कुठल्याही आरक्षणाला हात न लावता एकही टक्का कोणाचं आरक्षण कमी न करता आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता त्याच्या व्यतिरिक्त अगर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल किंवा दुसरं तर सरकारकडून उपसमिती स्थापन आहे व्ही के पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत त्यांचा चांगला संवाद सुरू आहे पण जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचीच अगर बदनामी करण्याचा कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं की सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे हे लोकांना राहण्याविण्यासाठी कोण सोय करतोय या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे म्हणून समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे टार्गेट केलं असं नितेश राणे त्यांच्यावर आणि ते दुसरं काय म्हणणार बरं ते दुसरं काय म्हणणार ते तेवढंच म्हणणार सरकारकडे आहे तो आम्हाला नऊ पशी मेले पाहिजे मराठ्यात लोक मराठ्याचा तो असून उलट तो करायला पाहिजे व्यवस्था तुम्हाला अरे मी काय म्हणतो तुझ्याकडे माहिती आहे तर तू घाल तिकडे आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं पण तू मराठ्याचं आहे तो सेवा करायला पाहिजे इथं लोक करतात त्यांचे नाव काय सापडी तू तुला वाटतं का मराठ्याचे लोक मराव उपशी तू कर ना मग तू तु कर तुला तु वाटतं का उपशी मराव इथं लोक किती दिवस गुवाने भरलेले बुट ना रे यार त्या देवेंद्र फोणीचे तुम्ही मराठीचे असो कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदत येईल या रे कधीतरी या शहाण्णूकुळी मराठा समजतो तू स्वतःला कशाला माहिती गोळा करतो असे लिहिल्या गोळा केल्या कोण काय आहे तुला काय तपास लागणार आहे कोण इथं गोरगरीब मराठे वर्गणी करतात कचा कच ते खरेच आहेत तुला मी लय समजून ओळखितो हा मी फक्त तुझ्या मोठ्या भावाला लय मानतो दादांना मानतो म्हणून त्यांना बार बार सांगितलं बोला याला बोलायला लावू नका पण आता याला बहुतेक मंत्रीपद जाण्याचा जा धाक आहे मला जी माहिती मिळाली मी त्यांच्या निलेश साहेबाला सांगितलं होतं याला बोलायला लहू नका याला जोडणार आहे मी दादाला पण सांगितलं होतं याला बोलायला लहू नका मीडियाच्या माध्यमात हां लय जोडणार आहे म्हणलं मी पण ते त्यांना असं धाके वाटतं जर तू नाही बोलला तेव्हा मंत्रिपद जाणार तू काय म्हण आंदोलनाला पैसे लोक देतात म्हण राजकारणी जीव घालतात म्हण आता कुणी ना कुणीतरी घालणारच पण आम्ही पक्के आहेत ना आम्ही घरून येताना स्वयंपाक आणला नाही घातलं ते माहिती तू दिना मग त्याला काय माहीत नसतं त्याला त्याला काय माहीत असत नसतं जे चोऱ्या करत त्याला बाकीच्या चोऱ्या केल्यालाच दिसत असतात त्याला वाटत बाकीचे चोऱ्याच करतात ते चोटत आहे त्याला वाटतं मग बाकीच्या चोऱ्याच करतात बाकीच्या कष्टाचे पैसे आहेत लोकांनी मनाने पेट्रोल दिलेत डिझेल दिलेत लोकांनी वर्गाने दिल्या का मी म्हणतो देवेंद्र फणचे गोवाने भरलेले बुट साठवून आले दिस श्या अण्ण म्हणतो स्वतःला मग कोण बोलाव जर मराठ्याला कुणी देतच असेल मला माहीत नाही देतच असेल तो तौळट देणाराचं कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे तो पण दिलं पाहिजे तर शहाण्णुकुळी नाही तर तू काय याचा असला श्याण्णनुकळी काय पहिली केली ती नाही यार काय खेळबळ म्हणते तो, तो अरे ते काय येते काय येते तुम्ही चिमणी बघितलेली का प्रवासात एखाद्या गाडीला अडी आली तर ते काचाल धरकून वरड वरगडती आणि बाजूला पडती ते किती येऊ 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 याऊ करती ती फक्त येऊ यावे ते काय आहे त्याला ती सवय लागली बोलायची चिचुंदरी बघितली का तुम्ही चिचुंदरी बघितली का फक्त लोकांच्या टांगड्यातून सणाट पळती तिचं कामच असतं घाबरगुंडी करणे कोण म्हणत अरे त्याच ना काही विचारू दे ते इतके गेलेलं ते माग आता देवेंद्र दे फडणवीस तरी त्याला अकल आहे ना ते फक्त मंत्रीपद जाऊ नये म्हणून आम्हाला बोलतय मंत्रीपद सुद्धा जाणार आहे ते म्हणून बोलते ती पाहिलं कोणचा कोण जननायक झाला झालत हिंदू त्याला दोन जोडीदार उभा केले दिले फेकून माग त्यांना वाटतं आता नाही बोल भाय ते मंत्रीपद जाईल दादाची निलेश साहेबाची रिश त्याला नाही येणार तेव्हाच नाही वाच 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 चिवडायची वाच, सवय आहे त्याला डुकरावनी ते सवय असते आता काय करणार ज्याची त्याला काय करू शकत नाही ते हमेशा तसं करतं पण श्याण्णव कुळीचा एक बिघून त्याच्या अंगात दिसत नाही आम्हाला कारण गरीबाचे मराठ्याचे पोरं जर मुंबईत आले आणि ते जर शहाण्णव कुळी असतात तर कणाकणा आला असता लोकांची सेवा करू लागला असता जरी पक्षात तरी आणि जे करते त्यांना आडव पाडा नसता शंभर टक्क्याच पुढ आता तो अनुकूळी नाहीचे